आणि ज्या नद्यांना पाणी आहे ते पाणी मृत अवस्थेमध्ये आहे. म्हणजे त्यांच्यातला आणि आपल्यातला थोडक्यात फरक जर सांगायचा झाला तर आपल्याला स्वर्गात संधी मिळावी म्हणून आपण आपल्या नद्या खराब करतोय आणि ते पृथ्वीवर स्वर्ग निर्माण करतायत. हा त्यांच्यातला आणि आपल्यातला फरक आहे. ते पृथ्वीवर स्वर्ग निर्माण करतायत आणि आपल्याला स्वर्गात संधी मिळावी म्हणून आपण आपल्या नद्या खराब करतोय. आमच्या महिलांची भूमिका मॅडम फार महत्वाची आहे, कारण जुन्या प्रथा असतील, परंपरा असतील, चालीरीती असतील, त्या काय कारणाने सुरू झाल्या याचा विचार न करता आपण त्या पुढे घेऊन चालतोय. आणि त्यामुळे आपल्या गंगेची आपण कधी गटारगंगा केली हे आपल्याला कळालं नाही. आणि नद्या टोटली प्रदूषित झालेल्या आहेत. मॅडमनी सांगितलं, त्या काळामध्ये काही अलिखित नियम होते, संकेत होते आणि ते कसोशीने पाळले जायचे. म्हणजे वडाचं झाड तोडू नये, पिंपळाचं झाड तोडू नये. ही दोन झाडं सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारी झाडं आहेत. दारात तुळस असावी, 24 तास ऑक्सिजन देतात आणि सगळ्यात जास्त.
24 तास देतात.
आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात दीर्घायुष्य झाड आहेत. अनेक वर्ष, शेकडो वर्ष ही झाडं टिकतात. त्यामुळे ती तोडू नये, त्याचं लाकूड जाळू नये. कुठं मुंजा असायचा, कुठं दत्त असायचा, त्यांची पूजा त्या झाडाखाली केली जायची. आणि परचले सरांना माहीत असेल की स्वातंत्र्य अगोदर भारतामध्ये एक आंदोलन झालं होतं आणि ते महिलांनी केलं होतं. चिपको आंदोलन म्हटलं जातं त्याला. हा, सुंदरलाल बहुगुणा आणि या सगळ्यांनी त्याचं नेतृत्व केलं होतं. त्या आंदोलनाचं नाव आहे चिपको आंदोलन. हिमालयीन परिसरामध्ये जो आदिवासी समाज आहे ते सांगायचे की या वनांवर हक्क आमचा आहे, या वनोत्पादनावर आमची उपजीविका चालते. आणि ब्रिटिशांनी ते वनोत्पादन ताब्यात घेऊन ते तोडण्याचा जो धडाका लावला होता, त्यासाठी त्या झाडांना फेर धरला महिलांनी की अगोदर आम्हाला तोडा आणि नंतर ही झाडं तोडा, आम्ही तुम्हाला झाडापर्यंत जाऊ देणार नाही. म्हणजे महिलांची आंदोलनं ही फार मोठी झालेली आहे. आणि हा जो कार्यकारण भाव आहे, कोणती झाडं असावीत, कोणती झाडं नसावीत आणि ती कशी जपावीत, हे प्रामुख्याने या ठिकाणी महत्त्वाचं आहे.